नमस्कार मंडळी, मी सचिन. तुम्ही पाहता आई कुलस्वामिनी यूट्यूब चॅनल. या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवरती जर तुम्ही जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. चला मग जास्त वेळ नाही घेता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मंडळी, या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये घरातील देवाऱ्यात किती मूर्ती ठेवाव्यात जाणून घेणार आहोत आणि जाणकारांचं मत काय आहे त्याविषयी पण आपण या आपल्या च्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आपल्या घरामध्ये किती देवाऱ्यामध्ये किती मूर्ती असायला पाहिजे. अनेकांच्या घरात देवाऱ्या असतात, मात्र आपल्या घरातील देवाऱ्यात किती मूर्ती असाव्यात हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर देवाऱ्यात एकापेक्षा जास्त चित्र किंवा मूर्ती असल्यास त्यांची संख्या किती असावी हे जाणून घेणार आहोत किंवा जाणून घेणे महत्त्वाचे आहे. मंडळी, व्हिडिओ स्किप नाही करता संपूर्ण बघा तर संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. अनेकांच्या घरात देवारे असतात. आपली ज्या देवाद्वारे श्रद्धा असते किंवा ज्या देवावर आपली श्रद्धा असते अशा देवांच्या मूर्ती आपल्या देवाऱ्याच्या किंवा देवाऱ्यात विरा विराजमान असतात किंवा असायला पाहिजे. मात्र आपल्या घरातील देवाऱ्यात किती मूर्ती असाव्यात हे पाहणे महत्त्वाचे आहे. जर देवाऱ्यात एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो असल्यास त्यांची संख्या किती असावी हे पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, बहुतेक हिंदू घरामध्ये पूजेसाठी लहान आकारांचे मंदिर असते, त्यास देवारे असे म्हणतात. हे देवारे संगमरवरी दगडापासून ते लाकडापर्यंत बनवलेले असतात. लोक त्यांच्या श्रद्धेनुसार आणि भक्तीनुसार त्यांची स्वच्छता आणि सजावटीची पूर्ण काळजी घेतात. लोक दररोज पहाटे आणि सायंकाळी देवाऱ्यात ठेवलेल्या देवांची पूजा करतात. घरातील देवाऱ्यामध्ये गणपती, भगवान शिव, श्रीकृष्ण, हनुमान, माता दुर्गा, सरस्वती, रामजानकी, साईबाबा यांची पूर्ण श्रद्धेने देवाऱ्यात स्थापन केली जाते. मंडळी, या सर्व देवी देवतांची रोज नित्य पूजा केली जाते. विशेषतः किंवा विशेष प्रसंगी देव किंवा देवीची विशेष पूजा देखील आपण केली जाते. साधारणपणे प्रत्येक देवी देवतांची एकच मूर्ती किंवा फोटो घराच्या मंदिरात ठेवावे आणि जास्त चित्रे ठेवणे टाळावे. एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती असल्यास गृहमंदिरातील मूर्तीची संख्या किती असावी आणि या संदर्भात धार्मिक तज्ज्ञांचे काय मत आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपल्या देवाऱ्यामध्ये गणपतीची मूर्ती असणे गरजेचं आहे.
घरामध्ये गणपती मूर्ती आणि फोटो ठेवणे खूप शुभ मानले जाते. विविध आकारांच्या गणेश मूर्ती भक्तांच्या घराघरात पाहायला मिळतात. धार्मिक तज्ज्ञांच्या मते घरामध्ये गणपतीची मूर्ती विषम संख्येत असावी, म्हणजेच घरामध्ये गणेशाच्या मूर्ती तीन, पाच, सात किंवा नऊ असाव्यात. अशा संख्येत मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते. मंडळी, त्यानंतर घरामध्ये शिवलिंग ठेवणे हे पण अत्यंत शुभ मानले जाते. घरच्या मंदिरात शिवलिंग स्थापित केले असेल तर त्यांच्या आकाराची आणि संख्या किती असावी हे फार महत्त्वाचे आहे. गृहमंदिरात स्थापित केलेल्या शिवलिंगाचा आकार अंगठ्यापेक्षा जास्त नसावा. मंडळी, शिवलिंगाचा जो आकार आहे आपल्या अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. शिवलिंग अत्यंत सतर्क आणि संवेदनशील मानले जाते, त्यामुळे मोठ्या आकाराचे शिवलिंग घरच्या मंदिरात ठेवू नये. यासोबतच गृहमंदिरात हे पा एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत. शिवलिंग नेहमी पाण्याने भरलेल्या पात्रात स्थापित करावे. मंडळी, त्यानंतर माता दुर्गा आपल्या देव्हाऱ्यात असणे गरजेचे आहे. प्रत्येक घराच्या मंदिरात आदिशक्ती दुर्गा मातेची मूर्ती किंवा फोटो नक्कीच असते. माता काली, माता दुर्गा या मातेच्या विविध रूपांचे फोटो कधीही तीन संख्येत नसावेत. त्यांची चित्रे तीनपेक्षा कमी किंवा त्याहून अधिक संख्येत ठेवता येतात. मंडळी, त्यानंतर श्रीराम भक्त हनुमान. प्रत्येक घरात उपस्थित असलेल्या हनुमानांच्या भक्तांनी हनुमानांची मूर्ती नेहमी बसलेल्या स्थितीत ठेवावी. या आसनातील हनुमानांचे चित्र आणि मूर्ती घरात ठेवणे उत्तम मानले जाते. मंडळी, आपल्या देवघरामध्ये श्रीराम आणि सीता यांचे मूर्ती किंवा यांचे फोटो असणे गरजेचे आहे. आणि शिवपरिवार गृहमंदिरात रामजानकी आणि भगवान शिवांच्या संपूर्ण कुटुंबांचे फोटो लावावेत. यामुळे कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते आणि कौटुंबिक मूल्यांना चालना मिळते. घरातील मंदिर नेहमी उत्तर पूर्व दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. वास्तूनुसार हे ठिकाण मंदिरासाठी सर्वोत्तम स्थान मानले जाते. यासोबतच मंदिराचे तोंड पूर्वेकडे असावे असे मानले जाते की योग्य ठिकाणी मंदिराची स्थापना केल्याने कुटुंबात सुख समृद्धी आणि शांती वाढते. याशिवाय मंदिर कधीही बेडरूम किंवा बाथरूमजवळ नसावे. यामुळे घरात नकारात्मक परिणाम होतो किंवा होण्याचा धोका वाढतो. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन घरच्या मंदिरात देवी देवतांची प्रतिष्ठापना करून त्यांची नित्यपूजा केल्याने जीवनात शांती आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून खूप खूप आभार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.